स्वागत आहे तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. आई ती शब्द नाही, ती भावना आहे, ती अस्तित्व नाही, ती आपलं संपूर्ण आयुष्य आहे. मदर डेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. अशीच मी एक तुमच्याबरोबर माझ्या आईची फेवरेट रेसिपी शेअर करत आहे, ती आहे रसमलाई. आपण साधी रसमलाई तर नेहमीच खातो, पण मँगो रसमलाई मी आज बनवत आहे. त्यासाठी इथे मी दोन आंबे घेतले आहेत, ते कट करून त्याचं मी वाटून घेतलेले आहेत. इथे मी दूध गरम करून थंड करून घेतलेलं आहे. इथे दोन कप एवढं दूध घेतलेलं आहे. हे दूध अर्धा लिटर एवढं आहे. आता याच्यामध्ये पाच चमच एवढं आपण मिल्क पावडर टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. मिल्क पावडर टाकल्यामुळे आपल्या दुधाला मस्त चव येते. आता आपण चांगलं हलवत आपण याला मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. आपले आपल्यासाठी एवढं काय करते, आपण थोडं तरी आपल्या आईच्यासाठी करायला पाहिजे. आता इथे पाच चम्मच एवढे मी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. आता ही साखर पण आपण चांगली मिक्स करून घेऊया. आता आपण जो आंबा वाटून ठेवला होता तो दुधामध्ये टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. इथे बघा, आता आंबा, दूध, साखर आणि मिल्क पावडर आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे आणि मस्त आपलं दाटसर झालेलं आहे. बघा किती मस्त आपलं दाटसर झालेलं आहे. याच्यामध्ये मी थोडंसं काजू आणि बदामचे मी तुकडे टाकत आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असेल तर टाकू शकता, नसेल टाकले तरी पण चालेल. आता बघा किती मस्त आपलं दूध हे घट्ट झालेलं आहे. आता आपण याला पंधरा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवूया. तुमच्याकडे जर टाईम नसेल तर तुम्ही पाच मिनटं फ्रीजरमध्ये पण ठेवू शकता. बघा किती थिक झालेलं आहे. इथे आता आपण एक फिलिंग तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी चार चम्मच एवढं मी घट्ट मलाई घेतलेली आहे, जो आपण दुधावरती काढतो तीच मलाई आहे. आणि याच्यामध्ये एक चम्मच एवढी साखर टाकलेली आहे आणि मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये मी आंबे थोडे बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत, ते पण मिक्स करून घेऊया. बघा किती मस्त आपलं मलाई आणि आंबा तयार झालेला आहे आणि घट्ट असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. इथे मी आपलं आता मी ब्रेडनी हे रसमलाई बनवणार आहे. त्यासाठी ग्लासच्या साहाय्याने आपण आपले ब्रेड कट कट करून घेऊया. बघा अशा प्रकारे गोल कट करून घेऊया. असे मी एवढे आठ ब्रेड एवढे कट करून घेतलेले आहेत. त्यातले मी सहा ब्रेड आता घेतलेले आहेत. त्याच्यावरती एक चम्मच आपली मलाईची फिलिंग घेऊया आणि ती सगळीकडून पसरून घेऊया.
खायला बघा ही किती टेस्टी मलाई लागणार आहे. आता हे दुसरा ब्रेड त्याच्यावरती ठेवूया आणि थोडं प्रेस करून घेऊया. आता अशा प्रकारे सगळे बनवून घेऊया. आता एका प्लेटमध्ये मी हे ठेवत आहे. आता हे आपण थोडेसे दाबून घेऊया. आता आपण जे दुधाचं मिश्रण केलं होतं ते टाकूया. हे मस्त थंडगार झालेलं आहे. तुम्ही तुमच्या आव-, आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण याच्यावरती थोडंसं जास्तच करा. हे ब्रेड आपलं आंब्याचं आणि दुधाचं मिश्रण हे शोषून घेणार आहे. बघा किती मस्त आपली झटपट अशी मँगो रसमलाई घरच्या घरी आपण तयार केलेली आहे. ही मी माझ्या आईची फेवरेट रसमलाई बनवलेली आहे. तुम्हाला तुमच्या आईला जर खुश करायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि याच्यावरती मी थोडेसे कट करून ठेवलेले आंबे टाकत आहे आणि त्याच्यावरती थोडा पिस्ता टाकत आहे. बघा किती मस्त आपली रसमलाई तयार झालेली आहे. तुम्ही ह्या मदर डेला तुमच्या आईला ही रेसिपी बनवून नक्की खायला द्या आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा किती मस्त आपली रसमलाई तयार झालेली आहे.